याला मठप हा नाव आहे. इथे काय केलं जात होतं तर इथे दर पौर्णिमेला आदरणीय भदंत एकत्र यायचे आणि एकत्रित येऊन मग त्यांचं उपोसथ ते सोडायचे. ती ही जागा आहे. त्याच्यामुळे तो गॅदरिंग जो व्हायचा, एकत्रित येण्याचं ठिकाण होतं, त्यामुळे ती तेवढी मोठी प्रशस्त जागा पाहिजे आहे ना, कारण सगळे भदंत इथे येतील. आदरणीय महाथेरो, थेरो, अरहंत झालेले भदंत ते सगळेच इथे येत असतील आणि त्यांना गॅदर व्हाय होण्यासाठीची ती जागा पाहिजे आहे, मोठी जागा पाहिजे त्यांना. म्हणून इथे या या पूर्ण लेणी समूहातले जेवढे पण भदंत होते ते एका टायमाला एकत्रित इथे यायला पाहिजेत आहेत आणि ते याच्यातून रा म्हणजे बसून ऐकू शकते, म्हणून ही एवढी मोठी जागा बनवलेली. त्या मंडपचा नंतर काय झालं? मंडप हा कोणाचा शब्द आहे? कोणी दिला आहे? सभा मंडप. मंडप हा ही कोणाची देण आहे? बौद्ध साहित्यातून आली, बरोबर. आता जेव्हा आपण हे बघत आहोत तर आपल्या एक लक्षात येतं का की समोरच्या भागातून एक बरोबर स्थापत्याच्या मधल्या भागामध्ये त्यांनी काहीतरी बनवून ठेवलंय, है ना. हे पाचवं शतक, हे पाचवं शतक आहे. हे काय आहे? पाचवं शतक आहे. त्याच्यात नंतर चेंजेस झालेले आहेत. हा मंडप होता नुसताच, हे नव्हतं. हे तुम्ही जे खांब बघताय ना, हे नव्हतं, हे नंतर चेंजेस झालेले आहेत त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे. पण इथं समोर जेव्हा त्यांनी खोदलं आणि इथं त्यांच्या ज्या काही श्रद्धास्थान होतं म्हणजे सम्यक समृद्ध होतं ते दिसत नाहीये. त्याचं कारण समोर जर नीट बघितलं तर पहाडावर पडणारं जे पाणी होतं ते गळत होतं, ते गळतंय, ते गळतंय हे त्यांच्या लक्षात आलं जेव्हा निर्माण करण्याच्या वेळेला. मग त्यांनी काय केलं, सोडून दिली का लेणी? जनरली काय म्हणतो, पवार सर कुठे गेले?
हा बोला.
पवार सर जनरली काय म्हणतात की सोडून दिली लेणी, बरोबर ना?
हा. हा हा.
मी सांगतो सोडून नाही दिली लेणी, लेणी वापरली त्यांनी. ते हायली टेक्निकली होते. त्यांनी काय केलं की हा गळतोय ना, ही पाण्याला चर खोदली त्यांनी. तुम्ही जवळ आला तर तुम्हाला दिसेल की त्यांनी चर खोदली अशी. हा सर दाखवा, इथे आहे ना, इथे चर खोदलेली आहे. हे दोन जे आहेत ना, हे दोन, ह्याच्या आतून पाणी येतं, इथून पण पाणी येतं. म्हणून त्यांनी त्या पाण्याला वाट बनवली, ती इकडून काढली, इकडून काढत काढत त्यांनी काय केली, वळवली. काही डिस्टर्ब नाही केलं कोणाला. वळवत वळवत काय केलं त्यांनी, वळवून अशी सोडून दिली का कुठे पण? तर काय केलं त्यांनी, किती टेक्निकली ऍडव्हान्स होते की तो पाणी जो आहे तो असा वाया जाऊ द्यायचा नाही, म्हणून त्यांनी काय केलं, पाण्याचं टाकं बनवलं. याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो, पानपोडी म्हणतो याला. त्याला आपण पानपोडी म्हणतो. या पानपोडीत त्यांनी पाणी वापरलं, ते वापरायचे पानपोडी, आणि चार महिने पडणाऱ्या पावसाचं पाणी ते कलेक्ट करायचे आणि पुढच्या आठ महिन्यासाठी वापरायचे. त्याच्यानंतर त्यांनी काही खोल्या तयार केल्या, है ना, पण जीर्ण असल्या कारणाने ते राहू शकलं नाही. इथे काय दिसतात आपल्याला, खोल्या दिसतात, म्हणजे विहार जे आहेत ना आपण म्हणतो, तर तशी ती विहार आहे. छत सपाट आहे, याला दरवाजा आहे. हे दोन विहार होते, तो तिसरा विहार होता. हे आता पूर्णपणे नष्ट झालंय. याला रंगकाम होतं, याचा गिलावा होता, तो नष्ट झालाय. आज काय बघायला मिळत नाही. स्तंभ, अष्टकोनी स्तंभ कसे होते, त्या अष्टकोनी स्तंभ तुम्हाला बघायला मिळतात. हे अष्टकोनी स्तंभ आहे. पण ही तत्कालीन जे स्थापत्य विशारद होते त्यांनी लेणी संवर्धन करण्याचं जे तंत्र त्यांच्याकडे होतं ते काय होतं की लेणीला इजा पोचवणारं काय होतं तर पाणी होतं. त्या पाण्याला झिरपूच द्यायचं नाही. आलेलं पाणी, पहाडात पडलेलं पाणी नस असते है ना, दगडात नस असते, तर त्या नसेतून पाणी यायचं आणि तो पाणी ते काय करायचे, त्याच्यातून उतरवायचे आणि बाहेर काढायचे. त्याच्यामुळे काय व्हायचं, दगड झिजायचा नाही आणि लेणी संवर्धित व्हायची. तर ही त्या काळातल्या लेणी संवर्धन करण्याचे, प्रिझर्वेशन करण्याचे हे तंत्र आहे. हे आपल्याला या अभ्यासातून कळतं. तुम्ही जर असं चालत आणि बघितलं तर हे काय केले काय माहिती या लोकांनी, आणि मग तुम्ही निघून गेला असता.
नंतर केलं असेल असं वाटतं.
पण हे नंतर केलेलं आहे ना सर?
हम्म? हे नंतर प्रिझर्वेशन करण्याचं काम आहे, हे नंतर प्रिझर्वेशनचं काम आहे.
हे नंतर प्रिझर्वेड आहे. हां, कारण कारण याच्या स्टील आणि हे आहे.
याला स्टील जे दिसतंय ना तुम्हाला, हे आत्ता आत्ताच आहे, पण हे आत्ता अलाव नाही करत.
आत्ताच आहे. हां.
आता सगळ्या ठिकाणी ते काढून आता गिलावा करतात.
हे आत्ताच आहे.
आता इथे मोठ्या प्रमाणात दरवाजा होता, इथे दरवाजा होता, होता की नव्हता का, कशावरून सांगताय तुम्ही होता? इथे मोठा दरवाजा होता, त्याचे त्याचा त्याचे पुरावे आपल्याला या खोबड्यांमधून मिळतात. ही एंट्री होती, याला दरवाजे होते आणि मोठ्या खिडक्या होत्या, कारण मोठं प्रशस्त हा दालन होतं त्यांचं, आणि त्याच्यामुळे प्रशस्त दरवाजा आणि खिडक्या होत्या. हे त्याच्या असलेल्या उपलब्ध असलेल्या जागेवरून आपल्याला कळतं. आलं लक्षात? आता आपण येतो ओसरीमध्ये. कुठे आलो आपण? ओसरी हा चांगला एकदम म्हणजे जनरली समजणारा शब्द आहे ना. ओटी ओटी अशी काही शिल्प होती. तुम्ही जर एकटे दुकटे आला तर तुम्हाला कळणार नाही. आता हे नाग तर दिसतो, आणखीन काही शिल्प होती पण ते तुम्हाला दाखवलं तर कळणार नाही. ठीक आहे. तर इथे ते नाग होतं का कोरण्याचं नंतरच्या काळातला प्रयत्न आहे, अगदी खूप अलीकडच्या काळातला, म्हणजे काही सात आठशे वर्षापूर्वींचं आहे, फार काही लांबचं नाही. तर हे उतरणीवरची ही लेणी होती आणि या उतारावरती ही लेणी कोरलेली होती. हे नंतर भराव बिराव घालून हे बनवलेलं आहे. ठीक आहे. छत्रावली होती. इथे काय होतं?
चल आणि अचल एक प्रकार आहे. चल आणि अचल पालीवाल्यांना लवकर कळेल. चल आणि अचल प्र-, प्रकार आहे. चल म्हणजे जी मुव्हेबल आहे, अचल आहे जी मुव्हेबल नाही आहे. तर जी मूर्ती इथे डिटॅचेबल होती, जी काढू शकत होती, जी काढून बघा, हे तुम्हाला कुठल्याच इतर लेणी अभ्यास दौऱ्यात सांगितलं जात नाही, ते मी सांगतोय तुम्हाला. आणि हा अभ्यास आहे का, उगाच मी आलो आणि बडबड करतोय माझा वेळ घालून, असं अजिबात नाही. हे तुमच्या साहित्यांमधून आहे, बौद्ध साहित्यांमधून. त्यामुळे अनेक पुस्तकं जाळतील तेव्हा एक वाक्य मिळतं. चल आणि अचल हा जो प्रकार होता हा नंतरच्या काळातला आहे. बुद्धांची मूर्ती इथे कधी काळी होती, जी लाकडाची अथवा धातूची होती, ती इथून काढली जायची, तिची वाजत गाजत मिरवणूक काढली जायची, तिचा अभिषेक केला जायचा आणि तिचं तीन दिवस दर्शन घेण्यासाठी परिसरातल्या लोकांना ठेवलं जात होतं. दर्शनासाठी ठेवण्याची जागा याच्या वर आहे, ती आपण वर गेल्यावर दाखवू. आणि अभिषेक घालण्याचा पद्धत सुद्धा ही बौद्धांच्या वज्रयान पंथाची, वज्रयान पंथ इथे अस्तित्वात होता. तर आणलेली मूर्ती पुन्हा एका जागेवर त्याच जागेवर बसेल याचा पुरावा काय, ती कधी इकडे पण सरकू शकेल किंवा तिकडे पण सरकू शकेल, पण ती राईट जागेवर पुन्हा तिथेच राहिली पाहिजे. याला काय, त्याच्यामुळे ते काय करायचे, मूर्तीच्या खाली एक टोकदार असायचं आणि इथे खोबणी आहे, ती आणलेली मूर्ती बरोबर त्या खोबणीमध्ये राहायची. म्हणजे ती कितीही वेळा बाहेर काढली तरी इकडे तिकडे नसणार आहे, ती पुन्हा त्याच जागेवर असणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे इथे खोबणी आहे. तर याला कधी चांगला व्यवस्थित आकार होता, इथे चांगलं ही खोबणी आहे, इथे त्याचे होल आहेत. तर इथे स्तूपाच्या चैत्य, चैत्याच्या बरोबर इथे बुद्धांची मूर्ती सुद्धा होती, जी आज बघायला नाही मिळत आपल्याला. आणि हा स्तंभ विरहित चैत्यगृह आहे. तर या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत मायन्यूट हा अभ्यासातून कळतात, ह्या जनरली तुम्हाला अशा कळणार नाही. छत याचा सपाट आहे, याला, अ, खांबा नाही आहे. हे त्यांनी त्यांच्या उपलब्ध जागेनुसार त्यांनी तयार केलेल्या या गोष्टी. आले लक्षात? चल आणि अचल लक्षात ठेवा. अभिषेक वर केला जातो, ती वर आपण सगळेजण वेळेत तुम्ही सोबत राहिला तर वर पण जाऊ, ठीक आहे.
कान्हेरीला पण आहे ना?
हा, कान्हेरीला पण आहे.
कान्हेरीला पण आहे.
आपण आता बाहेर जाऊ.
तर हे स्क्वेअर का काढलाय आता? मार्किंग.